बाबा पेट्रोल पंप परिसरात चाकूचा धाक दाखवून लुटमार करणारे अटकेत. छत्रपती SAMBHAJINAGAR शहराचे प्रवेशद्वार म्हणून बाबा पेट्रोल पंप चौकाची ओळख आहे. या ठिकाणी मध्यरात्री बुलेटवरून आलेल्या तीन व्यक्तींनी चाकूचा धाक दाखवून एका तरुणास लुटल्याची घटना काल घडली होती. या लुटमार करणाऱ्यांच्या 12 तासाच्या आत वेदांतनगर पोलिसांनी मुसक्या आवळल्या. आनंद भगवान वाघमारे, आदिनाथ गोविंदराव जोगदंड आणि अमोल भगवान डोंगरे अशी या आरोपींची नावे असून जयेश दिनकरराव पाटील यांनी या विरोधात तक्रार दिली आहे.
रोल. काय सांगाल मॅडम, आपल्या हद्दीमध्ये आपण लुटारूंना पकडलेलं आहे, कशा पद्धतीने त्यांनी हे केलं, का केलं होतं?
दिनांक 3च्या नाईट राऊंडला एक मुलगा जो आहे म्हणजे इथे गरुड झेप या अकॅडमीमध्ये तो शिकायला आहे आणि आर्मीची जी आहे नर्सिंगची आर्मीची एक्झाम तो द्यायला गेला होता आणि नाशिकहून तो ट्रेनने आला. ट्रेनने आल्यानंतर तो पायी बाबा पंपपर्यंत जाणार होता आणि तिकडून गरुड झेप अकॅडमीला जाणार होता. तर तो RTOच्या समोरून जेव्हा जात होता, RTO ऑफिसच्या समोरून, तर समोरून एक बाईक, बुलेट बाईकवर 3 मुलं आले आणि त्यातल्या एकाने त्याला विचारलं की मला जे आहे तुझ्या फोनवरून फोन लावू दे म्हणून. तर त्याला लक्षात आलं की तीन तीन पोरं जे आहेत माझ्यासमोर येऊन मला इथे थांबवतात आणि हे करतात. तर त्याने त्याच्या हातात फोन दिला नाही. फोन दिला नाही म्हणून त्यातले मागचे जे आहेत ते दोघं उतरले. एकाने जे आहे ते ह्याच्या हातातला फोन हिसकावून घेऊन टाकला. त्याच्यानंतर एकाने जो आहे तर त्याची बॅग उघडली, त्याच्या पाठीला जी सॅक लावलेली होती तर, आणि त्या सॅकमधून 10,000 रुपये काढून घेतले. आणि एकाने त्याच्याजवळ जो चाकू होता तो तोपर्यंत दाखवला, ह्याने आरडाओरडा करू नये वगैरे म्हणून. आणि अशा पद्धतीने त्याला लुटलं त्यांनी आणि ते निघून गेले. मग हा पोरगा जो आहे तो खूप घाबरून गेला. त्यांच्याकडे बुलेट होती, ते सगळे म्हणजे गाडी फास्ट चालवून ते निघून गेले त्याच्यामध्ये. मग तो रात्रीला खूप घाबरला, तो लगेच पोलीस स्टेशनला आला नाही. एक सकाळी सकाळी थोडासा तो आल्यानंतर मग आम्हाला ते कळालं की असं काही त्याच्यासोबत झालं वगैरे म्हणून, की लगेच आपण तपास सुरू केला. तपास सुरू केल्यानंतर काही फुटेज वगैरे बघण्यात आले. फुटेज बघितल्यानंतर ज्या ठिकाणी हे झालं तिथलं तर काही कॅमेऱ्यामध्ये आले नव्हते इन्सिडेंट झालेला, पण रिव्हर्स फुटेज वगैरे चेक केल्यानंतर काही ठिकाणी आम्हाला ती बुलेट्स वगैरे दिसली. त्यावरून थोडीशी काही गेस वगैरे आला आणि त्या मुलांचे चेहरे वगैरे थोडेसे लक्षात आले. या मुलाने गाडीचा नंबर पण पूर्ण व्यवस्थित बघितला नव्हता, पण नंतर ते थोडं थोडं त्याच्या लक्षात आलं. तर त्या नंबरवरून नंबर पण आपण काढला गाडीचा. आणि त्याने मुलांचे शर्टाचे कलर वगैरे सांगितले होते की एकाचा थोडा पिवळसर कलरचा शर्ट होता, एकाचा व्हाईट कलरचा होता आणि एकाचा निळ्या कलरचा वगैरे शर्ट होता असा. तर त्या पद्धतीने थोडंसं फुटेजवरून जो गेस मिळाला त्यानुसार आपण तपासाची दिशा ठरवली. तर जे आहेत तर काही माहिती मिळाल्याने गंगापूर तालुक्यामध्ये गेलं होते तिकडे आणि पैठण तालुक्यामध्ये पण जाऊन थोडीशी चौकशी केली. हे कमळापूर म्हणून एक गाव.